राज्य उत्पादन शुल्कच्या सोलापूर विभागाची धडक कारवाई. अवैध गोवा राज्य विदेशी मद्य वाहतुकीवर कारवाई करत 140 विदेशी मद्यांचे बॉक्स व दोन वाहनांसह 31,90,000चा प्रोव्ही गुन्ह्यातील मुद्देमाल केला जप्त. राज्य उत्पादन शुल्क सोलापूर विभाग, विभागीय उपायुक्त पुणे विभाग सागर धोमकर यांच्या निर्देशानुसार भाग्यश्री जाधव, राज्य उत्पादन शुल्क विभाग सोलापूर, SR Patil, उपाधीक्षक राज्य उत्पादन शुल्क सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक कार्यालय 1 यांनी दिनांक 10/6/2025 रोजी मोहोळ तालुक्यातील मोजे सिकंदर टाकळी व कुरुल परिसरात अवैध गोवा राज्य निर्मित परंतु महाराष्ट्र राज्यात विक्री करण्यास प्रतिबंधित असलेल्या विदेशी मद्याने भरलेल्या वाहन क्रमांक MH 07 AS 3534 या वाहनामध्ये विदेशी मद्यांचे 60 बॉक्सेस व MH 07 8898 या वाहनामध्ये एकूण विदेशी मद्यांचे 80 बॉक्स मध्ये 750 मिली क्षमतेच्या सीलबंद बाटल्या असलेल्या एकूण 140 बॉक्सेस व दोन चारचाकी वाहनांसह एकूण रुपये 31,90,000 रुपयांचा प्रोव्ही गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर गुन्ह्यातील चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास निरीक्षक RM Chaure व दुय्यम निरीक्षक SD Kamble हे करीत आहेत. सदरची कारवाई निरीक्षक RM Chaure, JN Patil, AV Ghatge, Rajesh Pawar, दुय्यम निरीक्षक SD Kamble, IM Kolte, Dhanaji Pawar, Samadhan Shelke, Sukhdev Sind, Nangare Padwal, Anjali Sarvade, Bahudhane, सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण, मोहन जाधव, संजय चव्हाण, विजय पवार.
Kids Zone Play Group and Nursery. आपल्या मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी किड्स झोन. विश्वासाची परंपरा जपणारे, प्रगतीची शाश्वती देणारे, मुलांच्या कलेने कलात्मकता शिकवणारे किड्स झोन स्कूल. महाराष्ट्र राज्यस्तरीय स्वाभिमानी शिक्षक संघटना पुरस्कार व आदर्श शिक्षिका पुरस्कार प्राप्त माननीय सुनीता बसवराज नागूर यांचे Kids Zone Play Group and Nursery. विद्यार्थ्यांचा समग्र विकास, वैयक्तिक लक्ष, उत्कृष्ट विद्यार्थी award, best student award, best cooperative parent award, fun Friday games, विविध खेळणी, हवेशीर वातावरण. आपल्या चिमुकल्यांचे भवितव्य उज्ज्वल बनवण्यासाठी Kids Zone Play Group and Nursery, 138, पूर्व मंगळवार पेठ, कुंभारवेस, उदगिरी गल्ली, सोलापूर 2. फोन 8788634843 आणि 7498228248.
जवान सर्वश्री अण्णा करचे, नंदकुमार वेळापुरे, सोयब बेगमपुरे, वसंत राठोड, चेतन हनगुंटी, इस्माईल गोडीकट, कपिल स्वामी, प्रशांत इंगोले, अनिल पांढरे, विनायक काळे, RP Kamble, Vinayak Togi, वाहनचालक रशीद शेख, दीपक वाघमारे यांनी पार पाडली. दरम्यान अवैध मद्य विक्री, अवैध निर्मिती व वाहतुकीविरोधात यापुढेही कारवाई चालू राहणार असून याबाबत माहिती असल्यास टोल फ्री क्रमांक 1800233999 अथवा व्हॉट्सॲप क्रमांक 8422001133 या कार्यालयास माहिती देणाऱ्याचे नाव गुप्त ठेवण्यात येईल, असे आवाहन श्रीमती भाग्यश्री जाधव, राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक, सोलापूर यांनी केले आहे.
माननीय श्री सागर दोमकर, विभागीय उपायुक्त, राज्य उत्पादन शुल्क, पुणे विभाग, पुणे यांच्या सूचनेनुसार व आदेशानुसार तसेच माननीय श्रीमती भाग्यश्री जाधव, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, जिल्हा सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली व श्री SR Patil, उपाधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क सोलापूर यांचे मार्गदर्शनाखाली निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, भरारी पथक क्रमांक 1 यांनी दिनांक 10 जून 2025 रोजी कुरुल व सिकंदर टाकळी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथे धाड मारून दोन कारसह 140 गोवा राज्य निर्मिती विदेशी मद्याची बॉक्स असा एकूण 31,90,000 रुपये किमतीचा प्रोहिबिशन गुन्ह्याचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे आणि सदर गुन्ह्यात चार आरोपींना अटक करण्यात आले असून पुढील तपास श्री RM Chaure निरीक्षक व LT Kamble दुय्यम निरीक्षक हे करीत आहेत.